अतिलोभ घेई प्राण. दक्षिण दिशेला दंडक नावाचं एक अरण्य होतं. त्या अरण्यात एक तलाव होता. त्या तलावाच्या काठी एक वाघ अंघोळ करून हातात सोन्याचं कडं घेऊन बसला होता. तो वाघ म्हातारा झाल्यानं त्याला शिकार करता येत नव्हती. त्यामुळे तो भुकेने अगदी कळवळून गेला होता. म्हणून त्याने एक युक्ती केली. सोन्याचं कडं हातात घेऊन तो तलावात दलदल असलेल्या जागेजवळ बसला आणि मोठ्याने ओरडू लागला, यात्रेकरूनो, हो यात्रेकरूनो, या या आणि हे सोन्याचं कडं घेऊन चला. अहो काका, मामा, अहो या इकडे या, हे बघा सोन्याचं कडं. त्या तलावाजवळून अनेक यात्रेकरू जात येत होते. पुष्कळांनी त्या म्हाताऱ्या वाघाचं म्हणणं ऐकलं, तरीसुद्धा भीतीने ते कडं घ्यायला गेले नाहीत. म्हणाले, नको रे बाबा ते कडं, शेवटी वाघ तो वाघच. एका ब्राह्मणाला मात्र ते सोन्याचं कडं पाहून हाव सुटली. त्याच्या मनात विचार आले, वा सोन्याचं कडं, पण विचार न करता जीव धोक्यात घालण्यात शहाणपणा नाही. अमृत जरी मिळणार असलं तरी त्यात विष मिसळलं असलं तर ते टाकणंच योग्य. कसं? हां, तरीही एवढं मोठं धन मिळणार असेल तर धाडस मात्र करायला हवं. काय? नाही, नाहीतर धन कधीच मिळणार नाही. मग तो ब्राह्मण वाघाला म्हणाला, कुठे अरे तुझं सोन्याचं कडं, दाखव बघू. लगेच वाघाने आपला हात पसरून ते कडं दाखवलं. कडं सोन्याचं आहे हे पाहून ब्राह्मणाला मोह आवरेना. तो म्हणाला, बरं बरं बरं, पण तू माणसांना मारणारा प्राणी आहेस, तेव्हा मी कडं घ्यायला जवळ येताच तू मला मारशील कसं? तुझ्यावर मी कसा विश्वास ठेवू? अरे वाटसरा, तू म्हणतोस ते खरं आहे. मी तरुण होतो तेव्हा पुष्कळ प्राणी आणि माणसं मारून खात होतो. त्यामुळे मी पापी ठरलो. माझी बायका मुलं मी केलेल्या पापामुळे मरण पावली. मला कोणी उरलं नाही. मग मला एका धार्मिक पुरुषानं उपदेश केला की तुझं पाप नाहीसं होण्यासाठी तू दान धर्म कर. म्हणून मी दान करतो, खरं बोलतो, लोभ करत नाही.
खरंच? हो हो, अगदी खरं. अरे, मी तिन्ही त्रिकाळ स्नान संध्या करतो आणि तुला कसं बरं खाणार? म्हातारा झाल्यानं मला दात नाहीत, नखं नाहीत. अरे, तुला ठाऊक नसेल, पण मी धर्मशास्त्राचा अभ्यास केलाय. मी ज्ञानी झालोय. इतर प्राण्यांना आपल्यासारखंच मानतो तो ज्ञानी होय. हे बघ, तू गरीब आहेस, खूप गरीब आहेस, म्हणून मी हे तुला कडं देतोय. तेव्हा तू या तलावात आंघोळ कर, पवित्र हो आणि मग हे कडं मी तुला दान करतो. वाघाचं बोलणं खरं वाटून तो ब्राह्मण तलावात आंघोळ करायला तयार झाला. सोन्याचं कडं मिळवण्याची हाव वाढली. त्याची विचारशक्तीच नष्ट झाली. तो घाईने तलावात उतरला आणि पाण्याखाली असलेल्या चिखलात अडकला. ब्राह्मणानं खूप धडपड केली, पण तो अधिकच चिखलात रुतला. त्याला बाहेर येता येईना. ते पाहून वाघ त्याला म्हणाला, वा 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 वा, छान छान, चिखलात अडकलास वाटतं. थांब, मी तुला बाहेर काढतो, थांब. असं म्हणून वाघ डरकाळ्या फोडत ब्राह्मणाकडे जाऊ लागला. ब्राह्मणाने ओळखलं की आपण फसलो. तो स्वतःशीच म्हणाला, अरे रे, मी फसलो. जे स्वभावाने दुष्ट असतात त्यांनी कितीही शास्त्रांचा अभ्यास केला तरी ते सत्पुरुष होत नाही, दुष्टच राहतात. या नखवाल्या वाघाच्या बोलण्यावर मी कड्याच्या लोभाने विश्वास ठेवला. आता माझा नाश होणारच. तो ब्राह्मण स्वतःशीच असं बोलत असताना वाघ त्याच्यापर्यंत पोचला आणि त्याला फाडून खाऊ लागला. अतिलोभ घेई प्राण.